Hi, good morning. आणि आज आहे दोन तारीख, दोन ऑक्टोंबर आणि आज आहे दसरा. तर सर्वात प्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा दसरा तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचं जाऊ दे, हीच माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकता माझं सगळं आवरलेलं आहे, क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे. इकडे जेवणाची पण ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. इकडे पारस झोपलेला आहे. कपडे वगैरे इग्नोर करा, कारण की कसं रात्री पाऊस आला होता तर ते मी आतमध्ये घेतलं, कारण की तुम्हाला माहिती आहे पावसाचं काय आहे ते. आणि इकडे आपली देवपूजा ही झालेली आहे. देवारा छोटासा आहे त्याच्यामुळे मला पुरत नाही आहे, मी आता घेईन मोठा देवारा. आणि आपले सोनं पण पुजलेलं आहे, ते तेवढंच पुजलं आहे, बाकीचं इकडे आहे खाली तुम्ही बघू शकता. हे बघा, कारण कसं आहे की तिकडे जागा नाही आहे, मग देव ठेवायला जागा होत नाही. आणि नैवेद्य पण मी दाखवलं आहे इकडे गुलाबजाम, पण माझे थोडेसे गुलाबजाम फेल गेले यावेळेस, थोडेसे जास्त नाही, पण चवीला खूप छान झालेले आहेत. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगता सांगता राहिलं की सोनं मी तेवढंच पुजलं, नाही तर म्हणाल की एवढंसं पुजलं आहे, तर मी आणलं आहे भरपूर, पण ते थोडंच पुजलं मी, कारण तिकडे जागा नाही आहे ना, म्हणून ते शास्त्रानुसार थोडंसं पुजलेलं आहे मी. हार वगैरे पण मी रेडी केले, देवाला मला हार घालायचा आहे फक्त. ते एक मिनटं, इकडे बघू शकता माझी रांगोळी पण छोटीशीच काढली मी. म्हणजे आपलं हे घर आपलं व्यवस्थित आहे. आता मी फक्त देवाला हार घालते आणि तुम्हाला दाखवते. ठीक आहे, एक मिनटं थांबा तुम्ही. हे बघा आपले देवबाप्पा. तर हे बघा मी हार वगैरे घातलेला आहे, किती छान दिसतोय आपला देवारा. आणि थोडासा उजेड येतोय त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला वेगळं दिसत असेल तिथे, कारण ह्या बाजूला उजेड आहे, तुम्ही बघू शकता खूप उजेड येतो इथे, तर व्यवस्थित तुम्हाला दिसत नसेल. पण माझं सगळं झालेलं आहे, आता मी चहा वगैरे पिणार आहे आणि बघूया पुढे काय काय होतं. हां, तुम्हाला एक न्यूज द्यायची आहे ती अशी की थोडंसं घशामध्ये कफ आहे. हां, आता मी ठीक आहे, व्यवस्थित आहे, <clears throat> म्हणजे बरं वाटतंय मला, पण मध्ये मध्ये थोडा खोकला येतो, थोडंसं घशामध्ये असं काय म्हणतात, थोडंसं रफ आहे घसा, आणि ते फोडी आली आहे माझ्या, ती ताप वगैरे येत होता ना त्याच्यामुळे, बाकी काही नाही. तर विषय असा होता की आज आजपासनं मी एका नवीन कामाला सुरुवात करणार आहे, म्हणजे पार्ट टाईम तो जॉब आहे माझा, जवळच आहे इकडे. कारण दुपारच्या वेळेला कसं मी जेव्हा घरी येते बारा साडेबारा नंतर मी थोडंसं आराम असतो मला.
तर त्याच्यामुळे मी विचार केला आहे की छोटंसं एक जॉब चालू करावा आपण. तर मी केलेलं आहे, इथे जवळच आहे माझ्या घराजवळ. आणि कसं मी पारसला वगैरे आणल्यानंतर कसं पारसला फक्त ट्युशनला सोडायचं असतं मला अडीच वाजता. तर पारसला पण ट्युशनला मीच सोडणार आहे, कारण इथे बाजूलाच आहे माझ्या काम. आणि तिथे मला दोन ते तीन परत जेवणाची सुट्टी आहे. मी बारा वाजता कामाला जाईन, दोन वाजेपर्यंत काम करेन, परत दोन वाजता येईन जेवायला. तेव्हा मग मी जेवून पारसला जेवायला देऊन वगैरे मी त्याला ट्युशनला सोडू शकते. आणि त्याच्यानंतर मग पारस जसं चालत येतो माझा, काही इश्यू नाही. आणि माझ्या घराजवळच आहे, पारसकडे लक्ष राहणार आहे. आणि मी असेच कामं बघते जिथे की मी माझ्या मुलाला ॲडजस्ट करू शकेन, सगळ्या गोष्टी त्याच्या पण वेळेवरती झाल्या पाहिजेत, असंच मी काम बघत असते. तर <clears throat> आज मला माझ्या सकाळच्या कामावरती सुट्टी आहे. मला माहीत नव्हतं, त्या ताईचा आत्ता मला फोन आला की आज सुट्टी आहे, येऊ नकोस म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. आणि तसं तर माझं सगळं आवरलं आहे, आठ वाजलेले आहेत, फक्त जेवण व्हायचं आहे. जेवण म्हणजे काय तर भात झाला आहे. मी काय जास्त असं काही जेवण बनवणार नाही जास्त, म्हणजे भात डाळ आणि आपली वाटाण्याची आमटी थोडीशी अशी पुरीबरोबर खाऊ शकतो असं, तर ती मी बनवणार आहे. बस एवढंच बनवणार आहे, बाकी काही मी जास्त बनवणार नाही आहे. आणि गुलाबजाम, म्हणजे ऑलमोस्ट जेवण आहेच आपलं, असं नाही असं नाही. तर थोड्या वेळात आता फक्त मला पुऱ्या बनवायच्या आहेत, वाटण वगैरे मी करून ठेवलेलं आहे. कुकर थंड होतो आहे, वाटाणे मी उकडायला घातले होते ना, तर तोपर्यंत चहा वगैरे घेईपर्यंत ते होऊन जाईल. तर असं आहे. आणि कामाचं सांगायचं म्हणलं तर खूप धावपळ आहे मला आता. सकाळी मला आठ वाजता कामावर जायला लागतं. आठ ते अकरा साडे अकरापर्यंत मी बाहेर असते कामावरती. आणि ते झाल्यानंतर मग मला लगेच घरी यायचं आहे. घरी येऊन मी टिफिनची तयार अर्धी तयारी करून गेलेली असते, म्हणजे कुकर वगैरे लावणं, डाळ भाजी भात वगैरे बनवणं, पीठ मळून जाणं. आल्यावरती मला त्या चपात्या करून टिफिन द्यायचे आहेत. पारसला आणायचं, पारसला घरी आणलं की त्याला घरात सोडायचं, त्याला जेवायला द्यायचं आणि मग लगेच कामावरती जायचं, असं माझं काम आहे. म्हणजे बारा साडेबारापर्यंत म्हणजे मी त्यांना सांगितलेलं आहे, ते बोलले ठीक आहे तू साडेबारापर्यंत आले तरी चालेल, असं काही नाही. तर साडेबारा वाजता मी जाणार कामाला, तिथून मी दोनला येणार. दोन वाजता येऊन मग जेवण वगैरे करून तीन वाजता मी परत कामाला जाणार आणि मग मी सात वाजता येणार घरी. सात वाजता घरी येणार, पण लगेच चहा वगैरे घेऊन मी पुन्हा माझी जी संध्याकाळची जेवणाची कामं आहेत त्याच्यासाठी मी जाणार. आणि तिकडे मला वाटतं एक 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 दीड तासाची कामं आहेत, तर मी सात वाजता गेले तर आठ साडेआठपर्यंत घरी येणार. आणि त्याच्यानंतर मग माझे काही टिफिन असतील दोन चार, ते मी देणार. म्हणजे असं माझं रुटीन पूर्ण बिझी आहे आता.
कसं आहे की एक तर माझं रेंटचं घर आहे आणि किती पैसे कमवले तरी ते कमीच असतात, काही हे नसतात. त्याच्यामुळे बस थोडीशी म्हणजे मोकळा वेळ आहे तर आपण करू शकतो तर आपण करायचं, नाहीतर मी दुपारी थोडंसं झोपते वगैरे. तर म्हटलं की ठीक आहे, थोडं लांब नाही आहे, इथेच आहे, जवळच्या जवळ आहे आणि कमी तासाचा पगार पण चांगला आहे. तर म्हटलं ठीक आहे, करते मी आणि मी ते काम करू शकते. म्हणजे असं जेवणाचं वगैरे काम नाही आहे, एक कंपनीच म्हणता येईल ती, एक फॅक्टरी आहे छोटीशी आणि ते माझ्या घराच्या बाजूलाच आहे, जास्त लांब नाही आहे. तर तिथे मी करणार आहे आणि मी पूर्ण माहिती नाही इथे देणार. जर मला जमलं कधी जर तर मी करेन शूट. आणि मी अगोदर त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तर त्यांना माहिती आहे माझं काम कसं आहे आणि कसं नाही. तर ते म्हणते की तू ये म्हणून, म्हणजे बऱ्याच वर्षापासून त्या ते जे सर आहेत त्यांना मी ओळखते, त्यांच्या इथे मी काम केलेलं आहे, त्यांनी मला बघितलेलं आहे. म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून मी तिथे काम केलेलं आहे. तर त्यांनी मला स्वतःच म्हणले की ये आणि मी त्यांना सांगितलं माझं असं असं आहे. तर ते म्हणले की काही इश्यू नाही म्हणते, तू कुठलंच काम सोडू नकोस म्हणते, कारण पैसे ज्या बाजूनी येतात त्या बाजूनी घ्यायचे, लक्ष्मीला कधी नाही बोलायचं नाही, तू कुठलंच काम सोडू नको, तुझे सगळी कामं चांगली आहेत म्हणे, तर तू काहीच असं करू नको, तू पार्ट टाईम म्हणून हा जॉब कर बोले, मला काही इश्यू नाही, कारण मला माहिती आहे की तुझं काम किती स्पीडनी आहे ते. तर ठीक आहे, बघूया आपण कसं कसं होतं तसं मी तुम्हाला सांगेन. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर बाकी बघूया पूर्ण दिवसामध्ये काय होतं. आता मी देवपूजा वगैरे तर झाली, आता मी चहा वगैरे क घेते. गाडी वगैरे मी रात्रीच धुतली होती, धुवून ठेवली होती मी रात्री गाडी, तुम्हाला दाखवते वाटल्यास. सगळं ऑलमोस्ट काम मी रात्री केलं होतं. गाडी वगैरे आपली सगळी स्वच्छ झालेली आहे. एक मिनटं, हे बघा, <laughs> इथे कपडा वाळत घातला होता मी, हे गाडी मी धुतली होती रात्री. तर फक्त आता तिची पूजा करायची आणि तिला हार घालायचा आहे आणि इथे हार घालायचा आहे, तो मी आता घालते, कारण इथे आमची इथे येणार आहे आता कचरेवाला, जो की अजून आलेला नाही आहे. तर म्हटलं तो येऊन गेल्यावरती मी हार वगैरे घालते, तेवढंच राहिले, बाकी सगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळं. म्हणजे माझं घर सगळं क्लीन झालं आहे आणि रोज माझी अशीच धावपळ असणार आहे. फक्त आज थोडंसं रेस्ट आहे. तिकडे पारसला पाणी गरम केलं आहे आणि पारस झोपलेला आहे, कारण पारसला सुट्टी आहे. तर मी आता त्याला उठवणार आहे थोड्या वेळात. हा बघा कसं झोपला आहे. <laughs> आणि पावसाचं तर काय तुम्ही विचारू नका, त्याच्यामुळे इथे कपडे वाळता वाळत आहेत. पाऊस कधी येतो कधी नाही येत सांगू शकत नाही. रात्री पाऊस आलेला म्हणून मी आतमध्ये कपडे घेतले होते. तर चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळानंतर. कसं काय होतं ते दिवसभरामध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन, नक्की शेअर करेन. तर भेटूयात थोड्या वेळात.
इथं बघू शकता, इथं आपली पूजा झालेली आहे. इकडे पारसचं पण आवरलं आहे, पारसचा चहा नाश्ता झाला आहे, तो टी व्ही बघतोय. आणि इकडे आपल्या गाडीतला पण मी हार वगैरे घातलेला आहे, तुम्ही बघू शकता आहे की नाही. गाडीची पण आपल्या पूजा झालेली आहे. पारस इकडे जरा गाडीची चावी आणि गाडी लावू दे. तर आपलं सगळं झालेलं आहे, जेवण पण झालं आहे. मी तुम्हाला दाखवते. गाडी पुढे लावते कारण रस्त्यात आहे ना यायला जायला जागा लागेल. पकड दे इकडे, दे पुढे घ्यायचं गाडी. उगाचच गाडीची मस्ती नको. धरे पकड, इथेच उभा राहा, चप्पल घालायची गरज नाही आहे. इथं उभा राहा दोन मिनटं. आणि चप्पल व्यवस्थित ठेव देवाच्या इथे, तर चप्पल घालायची गरज नाही आहे. इथे पकड दोन मिनटं, मला गाडी लावू दे पुढे. इथेच पकडायचं आहे का, कुठं जायचं नाही चप्पल घालून. हे गुलाबजाम मी ते टिफिनसाठी बांधलेलं आहे. इथे पुऱ्या आहेत ज्या टिफिनच्या आहेत, मी दाखवते तुम्हाला. पारसला आणि मला तर मी नंतर बनवणार आहे खायच्या वेळेला, कारण की कसं की तो आता नाश्ता केला. इथे वाटाण्याची भाजी आपली रेडी आहे, खाली भात आहे, ह्याच्यात भजी आहे, डब्याची तर मी दिलेली आहे. अशा प्रकारे आपलं जेवण वगैरे सगळं रेडी आहे. पारस आवाज कमी कर टी व्हीचा. तर तुम्ही बघू शकता की सगळं आपलं झालेलं आहे जेवण वगैरे. आणि आता दहा वाजलेले आहेत आणि दोन टिफिन तर माझे गेलेत, आता फक्त एकच टिफिन द्यायचा आहे आणि आमचं जेवण बस, बाकी काय नाही. आता मी थोड्या वेळात जाणार आहे कामाला. अजून मी माझं काही आवरलं नाही, बाकीचं सगळं उरकून घेतलं, पूजा वगैरे. आणि ह्याचं पण आपल्या जी लोखंडाची पूजा असते ती पण करून घेतली. देव आपल्या गाडीला वगैरे पण हार वगैरे घालून पूजा वगैरे केली, कारण की संध्याकाळी परत मला कामावर जावं लागतं. आता माहीत नाही तिकडे बोलावणार आहेत नाही बोलावणार आहे, परत उशीर नको म्हणून मग मी करून टाकलं. देवाला सुद्धा नैवेद्य दाखवलं, तुम्ही बघितलं असेल. तर सगळं झालेलं आहे. तर बघूया संध्याकाळीपर्यंत काय काय होतं, मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर असं तर माझी सकाळ झालेली आहे, छान प्रकारे सकाळ झालेली आहे. आणि पारसने आणि मी चहा आणि पावचा नाश्ता केलेला आहे, त्याच्यामुळे पारस काय एवढ्या लवकर जेवणार नाही, म्हणून मला फक्त पुऱ्या बनवायच्या आहेत, त्या मी जेवायच्या टायमाला बनवून देईन. तर चला मग भेटूया थोड्या वेळामध्ये. काय मी आली होती कामावरनं, आली आणि लगेच पुऱ्या बनवल्या, पारसला जेवायला दिलं. आता दोन सव्वा दोन झाले, तीनला आम्हाला जायचं आहे आणि मी पण जेवणार आहे. बघा आत्ताच मी पुऱ्या वगैरे तळ्या आल्याला मी व्हिडिओ नाही घेऊ शकली, कारण की म्हटलं पहिला दिवस आहे, किती वेळ लागतं काय, आपल्याला टायमिंग लावलं पाहिजे ना, त्याच्यामुळे. आणि आता मी पण जेवणार आहे फायनली, जेवून आवरून सगळं भांडे बिंडे आणि मग मी माझ्या कामावरती पुन्हा जाणार आहे. काम लांब नाही आहे, जवळच आहे.
तर आता मी जेवते, तुम्ही पण जेवा, एन्जॉय करा. ठीक आहे, भेटूया आपण मग नंतर. जसं व्हिडिओ जमेल तसं मी करेनच. ठीक आहे, चला तर मग बाय बाय. आत्ताच आता घरी आली आहे सव्वा सहा वाजता, येऊन बसली फक्त. आणि पप्पांना वगैरे फोन लावला, त्यांना शुभेच्छा दिल्या. तुम्ही अवतार बघू शकता. आत्ताच आली आहे आणि आता चहा वगैरे घेते, हातपाय वगैरे धुते, मग आपल्याला दिवाबत्ती वगैरे करायचे. बाकी तर मी सकाळीच पूजा केली, कारण की किती टाईम होतो कामावर न्यायला, काय यायला, परत मला कामावर जायचं होतं, पण तिथे पण सुट्टी भेटली म्हणून ठीक आहे. तर मी सकाळीच पूजा वगैरे केलेली आहे. तर आता बाकी दिवे वगैरे लावायचं आहे आपल्याला. तर आता मी पहिल्यांदा चहा पिते, बाकी तर मी सगळं आवरून गेलेले, तुम्हाला माहिती आहे. भांडी वगैरे किचन वगैरे सगळं आवरून गेले होते. आता फक्त मला चहा प्यायचा, आवरायचं, दिवे लावायचे, बस एवढंच काम आहे, बाकी काही नाही आता. हां, जेवण बनवायचं आता, सकाळचं होतं ते सगळं संपलं. आता डबा आहे संध्याकाळी एक, त्याचं आणि आमच्या दोघांचं, पारसचं आणि माझं जेवण बनवायचं आहे. तर ते आता बनवणार आहे मी. बघूया काय बनवायचं काय नाही, आता ठरवूया, विचार करते की काय बनवू. चालेल मग भेटूया थोड्या वेळात. <laughs> दमल्यासारखं झालं थोडंसं, कारण आता बघू उद्यापासून तर काय होतं, कारण उद्या सकाळी पारसला शाळेत सोडा, तिकडून या, परत घरातलं उरका, स्वयंपाक बनवा थोडाफार, आणि मग कामाला जा, तिथून साडे अकराला या, परत उरलेलं काय असेल ते थोडंफार बनवायचं, परत पारसला शाळेत आणायचा, डबे द्यायचे आणि मग कामावर जायचं, परत दुपारी यायचं, खायचं प्यायचं, परत पारसला अडीचला सोडायचं ट्युशनला, परत पारस येतो साडेचार वाजता आणि परत सात वाजता यायचं. आलं की थोडंसं चहा वगैरे घेऊन दिवा वगैरे लावून परत कामावर पळायचं. कामावर आता बघू उद्या किती वाजता यायला, आठ वाजेपर्यंत तर मी मला घरी पोचलंच पाहिजे. तर बघूया आता कसं काय होतं. चला मग बाय बाय, भेटूया थोड्या वेळामध्ये. थोडं फ्रेश वगैरे होते, चहा वगैरे पिते, मग भेटते तुम्हाला. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता आपली संध्याकाळची सुद्धा पूजा झालेली आहे व्यवस्थित. हे पाहू शकता तुम्ही. बाहेरसुद्धा आपण छोटीशीच मी सकाळी रांगोळी काढली होती ती आहे. इथे धूप पण लावलेला आहे मी. अशा प्रकारे आपली सगळी पूजा वगैरे झालेली आहे संध्याकाळची. हे पाहू शकता तुम्ही, होय की नाही. इकडे धूप आहे चालू आहे बघा.
हे असं आपल्या घरातला व्ह्यू आहे आजचा. जसं जमलं तसं छोटीशी पूजा मी केलेली आहे. तर तुम्ही बघितली आपली सकाळपासूनची धावपळ वगैरे सगळी कशी काय होती काय होती. तर माझा आजचा पहिला दिवस कामावरचा खूप चांगला होता, छान होतं. आणि मला कामसुद्धा जमत आहे, नाही जमत असं नाही. आणि मी काय लगेच सांगणार नाही आहे कोणाला काय काम आहे, कुठे आहे काय, पण ज्यांना माहिती असायला पाहिजे त्यांना माहिती आहे की मी कुठे कामाला आहे, कुठे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता तर मी व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की झालं आता सकाळपासूनचं मी तुम्हाला सगळं रुटीन दाखवलं. आता जेवण बनवायचे आणि जेवायचं आणि झोपायचं आहे, कारण लवकर झोपावं लागणार आहे, सकाळी लवकर उठून लवकर कामावर जायचं आहे आवरून, त्याच्यामुळे. तर आता काय सकाळीच नैवेद्य वगैरे मी सगळं दाखवलेलं आहे देवाला, बघितलं तुम्ही, पुऱ्या वगैरे मी बनवल्या होत्या, तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पुरी, भजी, गुलाबजाम, भाजी, वरण भात सगळं बनवलं होतं मी. नैवेद्य देवाला झालेला आहे आपला. तर मग कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमची पूजा कशी झाली किंवा तुमचा दसरा कसा गेला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे पूजा केली आणि कसं सेलिब्रेट केलं हे नक्की सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचेल. आणि आता येत राहतील आपले व्हिडिओ, जसे जसे जमतील तसे तसे मी नक्की टाकेन. आणि आता बऱ्यापैकी तब्येत ठीक आहे, थोडासाच खोकला आहे, जास्त नाही आहे. पण चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर लवकरच येईल. तोपर्यंत सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा मी तुमच्यासमोर येते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.